हॅलो मामा मामा नमस्कार, दिलीप धोत्रे बोलतोय.
हॅलो हॅलो, नमस्ते नमस्ते.
अ, मामा, मी इथं पंढरपूर तालुक्यातलं तपकिरी शेटफळ म्हणून गाव आहे, तिथं आलो होतो. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, म्हणजे डाळिंबाचं झालंय, द्राक्षाचं झालंय, इतर सगळीच पिकं आहेत.
हां हां हां
पण मामा काय झालंय, इथं अधिकारी लोक सरसकट पंचनामे करणार आहेत.
हां
त्यांना स- ब-
मी लगेच सांगतो, लगेच सांगतो मी. पंढरपूर ना, पंढरपूर कुठला भाग?
हा, पंढर पंढरपूर त- तपकिरी शेटफळ, तपकिरी शेटफळ.
चालतंय की मी लगेच सांगतो सगळे पंचनामे.
हा
जे ज्याचं नुकसान झालं नाही एक गुंठा पण क्षेत्र शिल्लक राहणार नाही.
हा, काय झालं, इथं वीस पंचवीस विहिरी बुजलेल्या आहेत, पाणी जाऊन गाळ जाऊन ना पूर्ण.
घराला पाणी लागले. जे काय जे काय जे काय नुकसान झाले ते सगळं ह्याच्यामध्ये प- पंचनाम्यात येईल.
हा, तेच मग म्हणलं की ते ब- स-
ते त्यांना सांगा सगळ्यांना, काळजी करू नका, सगळे पंचनामे आम्ही करतोय.
सरसकट पंचनामे फक्त करण्याच्या आधी.
आणि तिथलं ऐका ना, तिथले मला एक तहसीलदारचा किंवा कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर पाठवा, मला टेक्स्ट मेसेज करा.
हा हा, पाठवतो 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 मामा, पाठवतो पाठवतो.
आम्ही करतो, काळजी करू नका, सांगा सगळ्यांना. आम्ही आहे बरोबर सगळे.
हो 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 मामा, हो.
ठीक आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हॅलो मामा मामा नमस्कार, दिलीप धोत्रे बोलतोय.
हॅलो हॅलो, नमस्ते नमस्ते.
अ, मामा, मी इथं पंढरपूर तालुक्यातलं तपकिरी शेटफळ म्हणून गाव आहे, तिथं आलो होतो. प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, म्हणजे डाळिंबाचं झालंय, द्राक्षाचं झालंय, इतर सगळीच पिकं आहेत.
हां हां हां
पण मामा काय झालंय, इथं अधिकारी लोक सरसकट पंचनामे करणार आहेत.
हां
त्यांना स- ब-
मी लगेच सांगतो, लगेच सांगतो मी. पंढरपूर ना, पंढरपूर कुठला भाग?
हा, पंढर पंढरपूर त- तपकिरी शेटफळ, तपकिरी शेटफळ.
चालतंय की मी लगेच सांगतो सगळे पंचनामे.
हा
जे ज्याचं नुकसान झालं नाही एक गुंठा पण क्षेत्र शिल्लक राहणार नाही.
हा, काय झालं, इथं वीस पंचवीस विहिरी बुजलेल्या आहेत, पाणी जाऊन गाळ जाऊन ना पूर्ण.
घराला पाणी लागले. जे काय जे काय जे काय नुकसान झाले ते सगळं ह्याच्यामध्ये प- पंचनाम्यात येईल.
हा, तेच मग म्हणलं की ते ब- स-
ते त्यांना सांगा सगळ्यांना, काळजी करू नका, सगळे पंचनामे आम्ही करतोय.
सरसकट पंचनामे फक्त करण्याच्या आधी.
आणि तिथलं ऐका ना, तिथले मला एक तहसीलदारचा किंवा कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर पाठवा, मला टेक्स्ट मेसेज करा.
हा हा, पाठवतो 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 मामा, पाठवतो पाठवतो.
आम्ही करतो, काळजी करू नका, सांगा सगळ्यांना. आम्ही आहे बरोबर सगळे.
हो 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 मामा, हो.
ठीक आहे.